डॉर साहिब आंबे मुख्य मुर्दाबाद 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 मुख्य मुर्दाबाद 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 मुर्ज़ाबाद मुर्दाबाद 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 मुख्यमंत्री मुर्दाबाद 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 मुख्यमंत्री मुर्दाबाद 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 मुली मुर्दाबाद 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 मुली मोहा मुर्दाबाद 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 मुली मानसा करायचं काय मुली मानसा करायचं काय आली मुख्यमंत्र्यांचं करायचं काय आली

भाजपा मित्र पक्ष महायुतीच्या सरकारने महापुरुषाच्या भवनची आरक्षित झाला कोणतंही शासनाचं धोरण नसताना आर्थिक लाभापोटी भ्रष्टाचारापोटी जागा विकून विधानसभेच्या निवडणुकामध्ये आपापल्या पक्षाच्या विधानसभेच्या उमेदवारांना दहा लाख कोटी रुपये वाटप करण्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जागा या सरकारने पुणे शहरातील जिल्ह्यातील आंबेडकरवादी संविधानवादी लोकशाहीवादी त्यांना ज्यांना घटनेचा आणि संविधानाचा अभिमान आहे डॉक्टर बाबासाहेबांचा इतिहास आणि विचार या देशामध्ये रुजलेला तो अधिक घट्ट झाला अशा नागरिकांच्या वतीने या शहरामध्ये सरकारच्या विरोधात महामत्ता रमाई आंबेडकरांच्या जयंती दिने सात फेब्रुवारीला आम्ही सर्वांनी आंदोलन केलं आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की सरकारची केलेली चूक सुधारावी त्यामध्ये दुरुस्ती करावी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची जागा तत्काळ हस्तांतरण करावी सरकारनी बोलणी चालू केली त्यानंतर आम्ही सर्वांनी इशारा दिला ऑगस्ट भागातून जिल्ह्यातून करी जनता आम्ही सर्वांनी या जागेच्या ठिकाणी आणली आणि सरकारला सांगितलं आता तुम्ही जर दा जागा देण्याचा कबूल करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी जशा तसं उत्तर द्यावं लागेल हजारोच्या संख्येने आपण जमलो हजारोच्या संख्येने माय बहिणी जमल्या लाल लाल मुलं जमली वय उर्धव माणसं जमली आणि या ठिकाणचा खासदार सरकारच्या वतीने आला आंदोलकांना त्या ठिकाणी सांगितलं स्पीकर वर सांगितलं मोबाईल वरून सांगितलं ही जागा मुख्यमंत्र्यांनी स्मारकासाठी घेण्याचा निर्णय केलेला आहे तुम्ही आंदोलन थांबवा आठ दिवसामध्ये कॅबिनेट मध्ये हाताचा आदेश काढतो एनजी आणि रस्त्यामध्ये गेले अडीच महिने झालं हे टाळा टाळ या याबाबतचा आम्ही प्रश्न आरोग्य राज्यमंत्री माधुरी मिसाळ केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर भोस कॅन्टोन्मेंट विधानसभेचे भाजपचे आमदार सुनील कांबळे या सर्वांना दोन दोन निवेदन दिले आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले परंतु या सर्वांच्या अजिबात उत्तर नाहीये थोडं घडवून पळू लागल्यास कोणतंही उत्तर द्यायला तयार नाही आणि नंतर आम्ही मग ठरवलं की यांच्या विरोधामध्ये आपल्याला जनआक्रोश करावा लागेल आणि समितीच्या वतीने आम्ही सर्वांनी ठरवलं त्यामध्ये मी स्वतः नरेंद्र मोरे असेल तिथं गायकवाड असतील तिथं काही अडसुळे असतील राजाभाऊ कांबळे असतील देवेंद्र कांबळे असतील विरोध बोलला असतील भाई जगताप असेल आपण सर्व जणांनी या ठिकाणी ठरवलं की या सरकारच्या विरुद्ध आपल्याला जेला क्रोश करावा लागेल आणि म्हणून मित्रांनो आज आपण भारतरत्न भावन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना वंदन करून या ठिकाणी आपण ठरवणार आहोत की जोपर्यंत डॉक्टर आंबेडकरांच्या स्मारकाची जागा हस्तांतरण होत नाही रस्ते विकास महामंडळ आणि झालेला नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे जर त्यांनी येत्या आठ दिवसामध्ये निर्णय घेतला नाही तर आज चार वाजता आज चार वाजता समितीच्या वतीने पुढे पुढील आक्रोशाची दिशा आम्ही ठरवणार आहोत आणि मग त्यामध्ये कोण जिंकत ते बघो आंदोलकांचे समिती जिंकते का सरकार जिंकत सरकार आणि आंदोलकामध्ये संघर्ष हा अटळ असेल आणि त्यामध्ये आमचा जीव गेला तरी चालेल रक्ताचे सडे व्हायला तरी चालेल परंतु ता एक इंच सुद्धा समितीचा एकही कार्यकर्ता माग हटणार नाही या निर्धाराने आम्ही या ठिकाणी आलेलो आहे ज्यांना कोणाला भाजपाची सलगी करायची कोणाला भाजपाच्या आणून आपलं राजकारण करायचंय भाजपाच्या कमलाच्या बाबासाहेबांचा सा फोटो दाखवून या खुशाल करावं परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने राजकारण कराल तर तुम्हाला समाज रस्त्या रस्त्यामध्ये अडवून पायासली हातात घेऊन जा विचारल्याशिवाय राहणार नाही हे ना। तुम्ही लक्षात घ्या संघर्ष सुरू झालेला आहे त्या आता सरकारने आहे कुठपर्यंत घेऊन जायचं ते आता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण माननीय महोराव्या कॅन्सर नेते यांच्या हस्ते आपण पुष्पहार अर्पण करायला चाललेलो आणि महिला आघाडीच्या आमच्या हिता नाही हे दोघं तर हार घालतील भारते भारत <mumbles> <gramagdaça>.

माहिती सांगायचं करायचं काय मुलीचं करायचं कायमानच करायचं काय माधुरी मिश्राचं करायचं काय माधुरी मिश्राचं करायचं काय सरकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारकाची जागा सन दोन हजार काँग्रेसचे दिवंगत मुख्यमंत्री मान्य विलासरावजी देशमुख यांनी आरक्षित केली गेली होती त्यानंतर पुणे महानगरपालिकेमध्ये त्याच ठरावाला मान्यता देण्यात आली त्या ठरावामध्ये मान्यता दिल्यानंतर त्याचं विकास मान विभागामध्ये आणि भूमापनमध्ये निश्चित करण्यात आली जागा त्यानंतर झोन दोन हजार अकराला टाकण्यात आला परंतु दोन हजार सोळाला तत्कालीन मुख्यमंत्री आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार सोळाला या सर्व प्रस्तावाला मान्यता देऊनसुद्धा ह्या सरकारने या सरकारच्या पक्षाचे पुणे महानगरपालिकेमध्ये सत्ता असताना दोन हजार सतराला मात्र या जागेचं सुधारित आराखड्यामध्ये झोन बदलून व्यावसायिक झोन करण्यात आला हा सांस्कृतिक झोन बदलण्या वेळी पुणे महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये भाजपाच्या सत्ताधाऱ्यांनी तो ठराव मांडलाच मांडला परंतु आंबेडकरी विचाराचे जे नगरसेवक होते जे कोण सत्तेवर होते पदावर होते त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी विरोध केला गेला नाही हा सर्व प्रश्न आंबेडकर जयंतीने गेल्या वर्षभरापूर्वी सत्तेमध्ये असणाऱ्या नगरसेवकांना आणि बौद्ध समाजाच्या नगरसेवकांना ह्या सर्व बाबी विचारल्या असता त्यांनी सांगितलं की महानगरपालिकेच्या सभागरामध्ये आम्ही त्या ठिकाणी अल्पसंख्याक पडलो आमची संख्या कमी पडल्यामुळं सभागरामध्ये आमचं काय ऐकलं गेलं नाही आम्ही त्यांना असा प्रश्न आता करतो की तुम्ही मोर्च्या भरामध्ये ज्यावेळेस स्मारकाच्या आंदोलनाची मागणी होत होती त्यावेळेस तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झाला त्यावेळेस दोन हजार सतराला ही गोष्ट समाजामध्ये येऊन तुम्ही बौद्ध समाजाला आंबेडकर समाजाला संविधानावर त्यांचा विश्वास आहे अशा जनतेला तुम्ही वस्त्या वस्त्यामध्ये येऊन पुणे शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये तुम्ही का नाही ही बातमी पोचवली त्यावेळेस जर ही ह्या गोष्टी आंबेडकर समाजाच्या कानावर आल्या असत्या जर का ही गोष्ट उजडत आल्या असती तर दोन हजार सतराला सुधारित आराखड्याला प्रचंड प्रमाणे महानगरपालिकेमध्ये आंबेडकर जयंतीने आणि संविधानवादी जयंतीने विरोध आणि हा प्रकार घडला नसता ही जागा सांस्कृतिक स्मारक समितीलाच राहिली असती आणि ही आंदोलन करण्याची वेळ आणि या सर्व गैरप्रकाराची वेळ आता आली नसती असं आमचं या समितीचं स्पष्ट मत आहे पंधरा ऑगस्टला आंबेडकर समूह आणि संविधानावर विश्वास असणारे इतर समाजाचे सुद्धा लोक प्रचंड प्रमाणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या शहरामध्ये भव्य दिव्य असं स्मारक झालं पाहिजे म्हणून स्वतः होऊन आले होते स्वतःच्या पदर मोड करून आले होते स्वतःचे काम धंदे बुडवून आले होते आले लेकरा बाळास आले होते वय वृद्ध आले होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक होणार आहे आणि त्या स्मारकाचे आम्ही साक्षीदार होणार म्हणून आले होते परंतु पुण्याचे खासदार राज्यमंत्री मुरलीधर मोळ यांनी आंदोलकांना अतिशय खोटाडेपणाने आंदोलन बंद करायला लावलं हा चुकीचा प्रकार केला त्यांनी आंबेडकर जनता एक इंचही माग हटणार नाही त्या भाजप सरकारला आणि पुण्याच्या खासदाराला माहित होत आपली आब्रू चवट्यावर या हो ला लागली आपली आब्रू गेल्याशिवाय राहणार नाही म्हणून त्यांनी मात्र ही सगळे पण बेबनावपणा बे, बे केला आणि आंबेडकरी समूहाला कोटाटी माहिती स्पीकरवर आपल्या मोबाईलवर जाहीर करून आठ दिवसामध्ये मुख्यमंत्री ही जागा देणार आहे असं सांगून आंदोलन थांबवा आम्ही सर्वांनी त्यांच्यावर विश्वास दिला पुणेकरांचे ते प्रतिनिधी आहेत पुणेकरांनी त्यांना निवडून दिलंय दे त्यांनी मुख्यमंत्र्यांशी बोललेले मुख्यमंत्री त्यांच्याशी बोललेले मग आम्ही हा मोठेपणा करून बाबासाहेबांची लेकरं आम्ही एक एक मताने ठराव करून घरी गेलो आठ दिवस वेळ पाहिली पंधरा दिवस पाहिलं एक महिना पाहिलं दीड महिना पाहिलं परंतु कोणत्याही खात्यामध्ये कोणत्याही स्तरावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विस्तारीकरणाच्या जागेचा शासनाने आदेश एक वळीचा सुद्धा काढलेला नाही आजही काढलेला नाही आम्ही त्यांना याबाबतचे पत्र व्यवहार केलेले आहेत आंदोलन आम्ही काय आज बसलेलो नाही आम्ही आंदोलनाची भूमिका आज जाहीर केलेली नाही मुरलीधर मोहोळ यांना आम्ही पत्र दिलेलं आहे माधुरी मिसाळला पत्र दिलंय सुनील कांबळे यांना पत्र आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेल्या आहेत परंतु त्याच्यावर एक वळीचा सुद्धा आम्हाला त्यांनी त्यांचं स्पष्ट म्हणणं सांगितलेलं आहे म्हणून आंबेडकरी समाजामध्ये संविधानवादी समाजामध्ये प्रचंड मुख्यमंत्री यांच्या विरोधात निर्माण झाली म्हणून विरोधात आम्ही सर्व भीमसैनिक ज्यांना ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक या ठिकाणी उभं राहावं त्यांनी त्यांनी या ठिकाणी आंदोलनाला बसण्याचा निर्णय घेतलेला आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समिती जोपर्यंत ही जागा हस्तांतरण होत नाही यांची ना व्यंजन आणि रस्ते विकास महामंडळामध्ये झालेला करार रद्द होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन एक इंच माग असणार नाही आमचा जीव गेला तरी असणार नाही आमचे रक्ताचे सडे चालले तरी असणार नाही या निर्धाराने आम्ही या ठिकाणी बसलेला जो विषय काढता तुम्ही सभागृहामध्ये जो विषय मांडलेला नाहीये हा विषय परंतु या जो आंबेडकर सांस्कृतिक भवनाचा जो विषय आहे हा विषय तुम्ही पहिल्यापासून पहिल्या सांस्कृतिक पासून या होतात तर पहिल्याच मिटिंगला मुद्दा का उचलला नाही आणि यांना विरोध का केला नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारकाच्या संदर्भामध्ये आहिल्या डॉक्टर आहिल्या आश्रम मध्ये पहिली मिटिंग झाली त्या मिटिंगला मी होतो त्यावेळेस अनेकांनी आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला त्यावेळेस सभागृहामध्ये त्यावेळेस असणारे नगरसेवक त्या मिटिंगला हजर होते त्यांनी हाच प्रश्न सांगितला की आम्ही सभागृहामध्ये अल्पसंख्याक पडलो आम्ही दहा बारा लोकच होतो दहा बारा लोक असल्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी विरोध करता आला नाही मग आम्ही त्या ठिकाणी नम्रपणे विचारला तुम्ही त्यावेळेस समाजामध्ये का नाही आला त्यावेळेस त्यांच्याकडे काही उत्तर नाही आणि आजही या प्रश्नाचं उत्तर नाहीये समाजाने समाजाने त्यांना आज विचारला पाहिजे आम्ही केला विरोध परंतु सर्वजण म्हटले की त्यांनी त्यांचं स्पष्टीकरण दिलं की आम्ही त्या ठिकाणी कमी पडलो आम्ही त्या ठिकाणी अल्पसंख्यांमध्ये मध्ये पडलो आमची नगद्य संख्या होती त्यामुळे आमचा विरोध टिकला नाही मग आम्ही त्यांना हा प्रश्न केलेला आहे की तुम्ही त्याच वेळेस समाजामध्ये येऊन हा विषय का नाही सांगितला समाजाला जागृत का नाही केलं तर त्यांच्याकडे आजही त्यांचं उत्तर नाही आहे तर समाजाने त्यांना <AT -��्च्छ> आता येणाऱ्या निवडणुकामध्ये भाजपाकडून तिकीट घेण्यासाठी इतर पक्षाकडून तिकीट घेण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी हे आंदोलन पंधरा तारखेनंतर त्यांनी मोडीत काढलेलं आहे त्यांनी मोडीत काढलेलं आंदोलन का मोडीत काढलं हे समाजाने त्यांना विचारावं असा आमचा ती आए, दोरे, दोरे, आए, मिडियास्तेल, मिडियास्तेल, ते प्रश्न हे आंदोलन जाहीर केल्यापासून आहे विविध माध्यमातून विविध चॅनलद्वारे युट्यूब चॅनलद्वारे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल त्या माध्यमातून आम्ही विचारलेला आहे समाजाने आता त्यांच्या दारात जाऊन त्यांना जा विचारावा अशी आमची पण मागणी आहे